विंगचा हौशा पण आलाय बघा आज मैदानात, फलटण मैदानात विंगचा हौशा. निसर्ग गार्डन कात्रज सुभाष तात्या मांगडे यांचा सुंदर पण आलाय बघा आज मैदानामध्ये.
निसर्ग गार्डन सुभाष बोल तुझं तरी. निसर्ग गार्डन कात्रज सुभाष तात्या मांगडे यांचा सप्तहिंद केसरी सुंदर सुद्धा फलटणच्या मैदानात आलाय आणि आज विशेष म्हणजे त्याच्या अंगावरती बॉस दिले.
ब सुंदर.
सुंदर.
गाव?
करोळे पंढरपूर.
भानुदास गाडवे.
अं, बैलाचं नाव काय?
बुलट.
गाव?
उरळी कांचन शेजारी तरडे.
बुलेट पण आलाय बघा आज फलटणच्या मैदानामध्ये. सोनकसवाडीचा लहू पण आलाय बघा आज फलटण मैदानामध्ये. सोनकसवाडीचा लहू. शिरसवडीचा रायफल पण आलाय बघा आज फलटण मैदानामध्ये दाखल. बैलाचं नाव सांगा. गाव? एम एम नाना पेठनाका यांचा राजा पण आलाय बघा आज फलटण मैदानामध्ये. बैलाचं नाव सांगा.
दांगोडीकरांचा सर्जा.
बैलाचं नाव काय?
मोरा.
गाव?
खोरचे.
पैलवान दत्ताभाऊ गायकवाड यांचे पण धावण आली आहे बघा. शिर्डीचा गणा आणि सुंदर पण आलाय बघा आज मैदानामध्ये.
शुभेच्छा तुम्हाला.